Hello, हाय, नमस्कार. आजची recipe ना इतकी सुंदर आहे, एकदम मस्तपैकी आत्ताच्या सीझनला, म्हणजे जी आता थंडी जोरात चालू आहे त्याच्यासाठी तर खूप चांगली आहे. कारण का आज आपण बघणार आहोत खजूर ड्रायफ्रूटचे लाडू. कारण इतके पौष्टिक हे लाडू आहेत ना, सगळ्यांनी तर आवर्जून खावे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी खावे. करूया सुरुवात कसे बनवायचे ते. एका भांड्यामध्ये ना सुरुवातीला आपण दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. मेजरमेंट मी सगळे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तुम्ही तिथे चेक करू शकता. इथे सुरुवातीला मी बदाम, काजू आणि पिस्ता घेतलेले आहे. ते जरा जाडे जाडे असे कापून घेतलेले आहेत. बदाम मी घेतलेत अर्धा कप, काजू घेतलेत अर्धा कप आणि पिस्ता घेतलेत वन फोर्थ कप. पहिल्यांदा एकत्र आपण तुपावरती ते छानपैकी असे खमंग भाजून घेऊया. फक्त एकच आहे की जे काही आपण सगळे काही ड्रायफ्रुट्स वगैरे भाजणार आहोत ना, त्याचा कलर बदलायचा नाही आहे, पण खमंग असे आपल्याला ते भाजायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण बदाम, काजू आणि पिस्ता एकत्र असे भाजून घेतलेले आहेत. आता सगळं एकत्र असं वेगवेगळ्या पद्धतीने कसं भाजलं, सगळं आपण एकत्र टाकून भाजू शकतो, फक्त प्रत्येकाचं प्रमाण कमी जास्त असतं भाजण्यासाठीचं, त्याच्यामुळे त्या त्या गोष्टी अशा एकत्र करून मी भाजलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही पण तशा पद्धतीने करत गेलात ना तर तुमचे छानपैकी लाडू तयार होतील. असं एक मोठी अशी परात घेतली आहे आणि जे काही आपण आता सगळे भाजून घेणार आहोत, सगळे जिन्नस आपले, ते एकत्र असे एक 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 आपण काढून घ्यायचे आहेत. आता त्याच भांड्यामध्ये आपण वन फोर्थ कप किशमिश घेतलेली आहे आणि एक कप सुकं खोबरं किसून मी घेतलेलं आहे. आता ते दोन्ही भाज भाजायचं आहे, कारण बदाम, काजू, पिस्ताला जेवढ्या पद्धतीने भाजायचं होतं तेवढं आपल्याला काही किशमिश आणि खोबऱ्याला भाजायचं नव्हतं, त्याच्यामुळे आपण प्रत्येक गोष्ट अशी वेगवेगळ्या पद्धतीने अशी भाजायला घेतलेली आहे. म्हणून मी अशा स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तुम्ही पण तसं फॉलो केलं तर तुमचे लाडू खूप छानपैकी होतील. आता इथे वन फोर्थ कप आपण किशमिश आणि एक कप खोबरं छान भाजून घेतलं आहे. खोबऱ्याचा कलर मी बदलला नाही आहे, पण खमंग असं भाजून घेतलेलं आहे. आता परत आपण सगळं एकत्र त्याच भांड्यामध्ये एका करून घेऊया आणि परत दुसऱ्या भा आता आपण जे परत बाकीचं भाजायचं आहे त्यासाठी परत एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी पंपकिन सीड्स घेतलेले आहेत अर्धा कप आणि सनफ्लावर सीड्स घेतलेले आहेत अर्धा कप. आता हे छानपैकी भाजायचे आहे. ते भाजताना आहे ना त्याचं पण आहे ना असं ते तडतडल्याचा आवाज आला ना की आपण हे भाजून झालेले आहेत. क रोस्टेड पंपकिन पंपकिन सीड्स वगैरे मिळतात, भोपळ्याच्या बिया ज्या असतात त्या मिळतात, खूप पौष्टिक असतात. ह्या सगळ्या गोष्टी नक्की तुम्ही ह्या थंडीमध्ये खावा. बघा, तुम्हाला केसांसाठी खूप उपयोगी आहे, स्किनसाठी खूप उपयोगी आहे, आपली इम्युनिटी पॉवर वाढते ह्या लाडूने. त्याच्यामुळे नक्की हे लाडू ट्राय करा आणि नक्की खावा.
आता सगळं जसं जसं भाजून होतं तसं तसे सगळे जिन्नस आपण त्या परातीमध्ये सगळे एकत्र करून घेतोय. आता आपण त्याच भांड्यामध्ये सफेद तीळ घेतलेले आहेत वन फोर कप आणि खसखस घेतलेली आहे वन फोर्थ कप. हे असं एकत्र आता भाजून घ्यायचं आहे. खसखसचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त पाहिजे असेल तर तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. फक्त दिसायला ते लाडूला अजून छान दिसतं म्हणून मी जरा खसखसचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. आता आपण ते सगळं परत एकदा भाजून घेऊया. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक करा, आवडत्या व्यक्तींना तुमच्या शेअर करा आणि चॅनलवर नवीन आहात तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता इथे मी खजूर घेतलेला आहे, अर्धा किलो खजूर घेतलेला आहे. त्याच्या बिया काढल्या आणि तो खजूर आधी मिक्सरला आहे ना जरासा असा बारीक करून घेतला आहे, म्हणजे पुढची ही जी प्रोसेस असते ना त्याच्यासाठी ते आपल्याला सोपं पडतं म्हणून खजूर अर्धा किलो बिया काढून, बिया काढल्यानंतरचा अर्धा किलो मी खजूर मोजून घेतलेला आहे आणि तो मग आपण मिक्सरला बारीक जरासा केलेला आहे आणि एक चमचा तूप टाकून आपण तो असा छानपैकी पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी काय असं पातळ तो अगदी होणार नाही, पण एकदम मऊ मऊ होतो की जेणेकरून तो आपल्याला लाडूच्या म्हणजे पुढच्या प्रोसेससाठी उपयोगी पडतो, असं सोपं पडतं लाडू बांधायला, म्हणून थोडासा मऊ करायचं, असं कडक कडक नाही ठेवायचं. आता आपण ते सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. सगळं जे आपलं बाकीचा जिन्नस होता तो खजूरमध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा, असं मस्त व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं तुम्हाला ते कठीण वाटेल, पण जसं जसं तो खजूरमध्ये आपण ते सगळं मिक्स करत जातो ना तेव्हा तसं तसं थंड ते होत जातं. सगळं एकत्र झालं की आपण छानपैकी ते लाडू तुम्हाला छोटे मोठे ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये हे लाडू बांधून घेता येतात. त्याच्यामुळे एकदम करायला सोपी अशी पद्धत आहे, पण फक्त सगळ्या गोष्टी एकत्र असतील आणि पटापट करता येतील ना, आणि कोणतीही गोष्ट कमी जास्त तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकून घेऊ शकता, पण जे प्रमाण सांगितले त्याने एकदम परफेक्ट असे पौष्टिक आपले असे हे खजूर ड्रायफ्रूटचे लाडू तयार झालेले आहेत. recipe आवडली तर नक्की recipe ला लाईक करा आणि मला कमेंट्स करून सांगा तुम्हाला recipe आवडली तर.